ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवली पश्चिमेतील शास्त्रीनगर रुग्णालय परिसरातील एका इमारतीत राहणाऱ्या वृद्ध महिलेची हत्या करणाऱ्या तरुणाला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली. कर्ज फेडण्याकरिता त्याने ही हत्या करून त्याचे दागिने चोरी केल्याची बाब पोलीस तपासात समोर आली आहे. आशा अरविंद रायकर असे हत्या झालेल्या महिलेचे नाव असून ते डोंबिवलीतील पश्चिमेतील शास्त्रीनगर भागातील वसंत निवास इमारतीत पहिल्या मजल्यावर राहत होत्या. यश सतीश विचारे असे आरोपी तरुणाचे नाव आहे. आशा यांची विरार येथे राहणारी नातेवाईक दीपा दिगंबर मोरे यांनी या खून प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. आशा रायकर राहत असलेल्या वसंत निवास परिसरात सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याने या खुनाचा उलगडा करणे पोलिसांसमोर आव्हान होते. विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी या वृद्धेच्या खून प्रकरणी तपास पथके तयार करून खुनाचा तपास तातडीने सुरू केला. पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी सांगितले, आशा रायकर घरात एकट्याच राहत होत्या. त्यांच्या गळ्यात सोन्याची माळ, कर्णफुले होती. खून केल्यानंतर त्यांच्या अंगावरील सोन्याचा ऐवज गायब होता. चोरीच्या उद्देशाने हा खून झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक गहिनाथ गमे, सहाय्यक निरीक्षक सचिन लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक दीपविजय भवर यांच्या पथकाने वसंत निवासमध्ये राहणाऱ्या यश सतीश विचारे या तरुणाला ताब्यात घेतले. त्याची चौकशी करून कबुली त्याने दिली आहे. तसेच क्रिकेट ऑनलाईन जुगारात साठ हजार रुपयांचे कर्ज झाले होते. कर्ज देणाऱ्याने पैशाचा तगादा लावला होता. त्यामुळे कर्ज फेडण्यासाठी आशा रायकर यांची हत्या करून त्यांच्या अंगावरील दागिने चोरल्याची कबुली पोलिसांना दिली आहे.
विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तेरा तारखेला साधारणतः दुपारच्या दरम्यान सव्वा तीन साडेतीन वाजेच्या दरम्यान एकटा एकटी राहणाऱ्या वृद्ध महिलेची हत्या करण्यात आलेली होती आणि तिच्या दागिन्यांची, तिच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि कानातील कर्णफुले याची चोरी झाल्याची घटना चौदा तारखेला विष्णुनगर पोलीस स्टेशनला रिपोर्ट झाली होती. माहिती मिळाल्यावरून आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे senior P I Sanjay Pawar साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी ए पी आय लोखंडे, त्याचप्रमाणे पी एस आय भवार आणि आमची सर्व डी बी टीम घटनास्थळावर गेली. घटनास्थळावर कुठलाही क्ल्यू मिळून आला नाही. ज्या ठिकाणी हत्या केलेली होती त्या ठिकाणची जी इमारत होती, इमारतीमध्ये राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे विचारपूस केल्यानंतर ही घटना दुपारची असल्यामुळे कोणी साक्षीदार त्या ठिकाणी मिळत नव्हता, परंतु अत्यंत कौशल्याने आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी अवघ्या आठ तासामध्ये या खुनाचा छडा लावला आणि यातील संशयित आरोपी यश विचारे, वय वर्ष अठ्ठावीस, याला अटक केली आणि त्याला विचारपूस करता त्यांनी खुनाची कबुली दिलेली आहे. याच्या मागचा उद्देश हा पैशासाठी. हा जो यश विचारे आहे हा सेकंड इयरला यांनी शाळा सोडलेली आहे, हा व्यसनी आहे आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन क्रिकेट ॲपवर हा साठ हजार रुपये हरलेला होता आणि तो कर्जबाजारी होता. मग या नैराश्यातून त्यांनी पै केवळ पैशासाठी या वृद्ध महिलेची हत्या केलेली आहे.